ऐसा काम करेगा, मगर ये तो कोई न जाने कि मेरी मंजिल है कहाँ.
आता I think चालू होईल. तुम्ही माझं नाव ऑलरेडी सांगितलंय का? माझं नाव सांगितलं तुम्ही? ओके.
पापा कहते हैं बड़ा नाम करेगा, ओ कहते हैं दिल के सब यार अपने, सबके दिलों में अरमां ये है, वो जिंदगी में कल क्या करेगा. हर एक नजर का सपना ये है, कोई इंजीनियर का काम करेगा, कोई बिजनेस में अपना नाम करेगा, मगर ये तो कोई न जाने कि मेरी मंजिल है कहाँ. पापा कहते हैं बड़ा नाम करेगा, हो. क्या बात है.
ज्येष्ठ गझलकार, कवी व बोल्ड कवी म्हणून ज्यांचा संपूर्ण महाराष्ट्रात परिचय आहे आणि ज्यांचे दर आठवड्याला काही ना काही पेपर आम्ही फोटो पाहतो, त्यांचं भाषण चिंतन ऐकतो, वाचतो तर बरं वाटतं, आनंद. <laughs> ते आदरणीय बाबा चव्हाण, त्याचप्रमाणे डॉक्टर अलका नाईक ज्यांची पुस्तकं आज या ठिकाणी प्रकाशित होणार आहे आणि आता जस्ट पुस्तक चालत असताना माननीय राज्यपाल भगतसिंग कोश्यारी आणि अनेक दिग्गज लोकांबरोबर त्यांचा सहवास या ठिकाणी दिसतो कवितेच्या माध्यमातून. आणि लक्षात येणं, काव्यमंचचे संस्थापक माझे मित्र राजेंद्र सोनवणे, गेली पंचवीस वर्ष मी जेव्हा हा मंच स्थापन झाला तेव्हापासून मी राजेंद्र बरोबर आहे. राजेंद्रचं एक वैशिष्ट्य आहे, आज तर ठीक आहे, आज अनेक व्यवसायात त्याने पदार्पण केलंय, पण जेव्हा त्याने हा काव्यमंच सुरू केला त्याची स्वतःची खायची पंचायत होती, पण मी त्याच्यातली एक धगमग जी आहे मनातली तळमळ की नऊ कवींना पुढं आणायचं समाजापुढं, त्यांच्या कविता लोकांना ऐकवायच्या. ते आधी या शहरापुरतं मर्यादित होतं, मग ते पुणे शहर पुणे जिल्ह्यापुरतं मर्यादित झालं आणि हळूहळू तो प्रवास संपूर्ण महाराष्ट्रात कधी गेला हे कळालं नाही. आज या ठिकाणी मी पाहतोय की जवळजवळ बुलढाणा असेल, नगर असेल, देहूरोड असेल, मालाड असेल, चाकण असेल, चऱ्होली असेल, मुंबई असेल, प्रत्येक शहरातनं इथं लोक आलेली आहेत. आणि याचं कारण त्यांनी गेली पंचवीस वर्ष या कवितेच्या माध्यमातून, या नक्षत्र देणं काव्यमंचच्या माध्यमातून ही चळवळ उभी केली आणि भारत जवळजवळ महाराष्ट्रभर ती पसरली. आणि जवळजवळ पंचवीस वर्षामध्ये पंधरा तर कार्यक्रमात मी नक्की हजर असेल, कारण दहा कारण मी आउट ऑफ इंडिया किंवा कुठे बाहेरगावी असल्यामुळे येऊ आलो नसेल. आणि केवळ त्यामागचं कारण एवढंच आहे की तो जे काम करतोय ते मी त्याला तेव्हा सांगितलं की शिक्षकी पेशा वगैरे करू नको, काहीतरी बिझनेस कर, बिझनेस करता करता हे काम कर, म्हणजे जास्त, कारण कुठलेही सामाजिक कार्य करताना आर्थिक स्थिरता पाहिजे, तर तेव्हा त्या गोष्टी तुम्ही करू शकता. आणि त्याबद्दल मला आनंद आहे, त्याने माझं ऐकलं आणि हळूहळू वेगवेगळ्या व्यवसायामध्ये त्याने त्याची मिसेसने पदार्पण केलं. पण आपलं सामाजिक भान ते कधी आयुष्यात विसरू शकले नाही आणि म्हणून सामाजिक भान ते तसंच ठेवून त्यांनी आज पाऊस आणि प्रेम या विषयावर काव्य मैफल आपण होणार आहे. आज आता सुरुवातीला गर्दी कमी आहे, मला माहिती आहे, सुरुवातीला जे लोक गर्दी करतात ते खरे दर्दी असतात असं मला वाटतं आणि तुम्ही सर्व दर्दी आहात म्हणून भले छोट्या प्रमाणात का होईना संध्याकाळपर्यंत हे संपूर्ण सभागृह भरेल. आणि कविता ही असं आहे, कवितेला काळ वेळ नसतो, कवितेला जात धर्म नसतो, कविता कधी सुचेल हे सांगता येत नाही. कवितेला काय कुठली वेळ काळ नसतो की तीन ते चार मध्ये सुचेल किंवा संध्याकाळी सुचेल. तर तेव्हा जेव्हा मन आपलं एक प्रफुल्लित असतं, जसं सरांनी सांगितलं आता, म्हणजे आणि त्या पद्धतीने कविता आपण जेव्हा करतो आणि ती कविता सुचत सुचत आपण कुठल्या कुठल्या कागदावर लिहित जातो आणि अशा तीस चाळीस कविता झाल्यानंतर मग आपल्याला जेव्हा वाटतं की आपल्या कवितेचं प्रकाशन व्हावं आणि असं जेव्हा प्रकाशन या माध्यमातून जेव्हा होतं, सर्वांच्या माध्यमातून, तो एक मानसिक आनंद अत्यंत वेगळा असतो आणि तो आनंद आपल्यापैकी बरेच लोक उपभोगतात. मी पाहिलंय की जेव्हा जेव्हा काव्यमंचचं ओपनिंग असतं, अनेक वेळा दहा दहा पंधरा पंधरा पुस्तकांचं या ठिकाणी आम्ही प्रकाशित केलंय, मग त्या कवींना समाजात आणलंय आणि एक कवितेचं प्रकाशन झालं तर जेव्हा दुसरे कवी ते वाचतात त्यांना त्या कवितेत वेगळी कविता सुचत असते, तोच विषय पुढे नेऊन त्यांना वेगवेगळ्या त्यांच्या भाषेमध्ये ते कविता करत असतात. आणि खरं म्हणजे हा जो आनंद आहे ना, हा आनंद पैशात मोजता येत नाही. तुमच्याकडे पैसे किती आहेत त्याला महत्व नाहीये, पण ते तुमचं मन किती प्रफुल्लित आहे, तुमच्या प्रफुल्लित मनामध्ये कविता कशा येतात आणि चांगल्या चांगल्या कविता कशा सुचतात हे फार महत्वाचे आहे असं मला वाटतं. आणि मला त्यामुळे राजेंद्रचं कौतुक करायचे. श्रीकांत चौगुले इथं आलेत, आमचे मित्र आहेत ते, पिंपरी चिंचवडचे पी आर होते पूर्वी, आता तर मोठे लेखक झालेले आहेत. अनेक वर्तमानपत्रामध्ये आता त्यांचे रोज लेख असतात पिंपरी चिंचवडबद्दल. तर आपल्या सर्वांचं आजच्या या ठिकाणी मी मनापासून स्वागत करतो, तुम्हाला मनापासून शुभेच्छा देतो. आणि खरोखर तुम्ही जो हा तुमच्या मनातलं ज्या जे विषय आहे ज्याच्यासाठी तुम्ही इतक्या लांबनं आलेला आहात त्या तो एन्जॉय करा. प्रेक्षक समोर किती आहे त्याला महत्त्व नाही आहे, पण जे आहेत ते दर्दी आहेत हे मनात घ्या आणि त्याप्रमाणे संपूर्ण तुमचा जो वेळ आहे तीन चार वाजेपर्यंतचा तो घालवा असं मी तुम्हाला सांगेन. मला अनेक कार्यक्रम आहेत, पण राजेंद्रचा एवढा आग्रह होता आधी माझ्याकडे या नंतर दुसरीकडे जा, पण ठीक आहे हरकत नाही, मी म्हणून इकडे आलो. यानंतर दोन तीन कार्यक्रम माझे आहेत, मी जास्त वेळ थांबणार नाही. कवी चव्हाण साहेब तुमची माफी मागून इथनं निघणार आहे, कारण मला खरं म्हणजे थांबायला पाहिजे शेवटपर्यंत, पण श्रीकांत आहे इथं, त्याचे भाषण तुम्ही ऐकाल. तर सर्वांचं या ठिकाणी मनापासून स्वागत करतो, या काव्यमंचला शुभेच्छा देतो, राजेंद्रला शुभेच्छा देतो. राजेंद्र तर नेहमी माझ्याकडे येत असतो आणि खूप चांगलं काम तो आज करतोय. संपूर्ण महाराष्ट्रभर ही चळवळ त्याने पसरवली आहे. जे मोठ तुमच्यापैकी जे मोठमोठे कवी झाले त्याचं क्रेडिट हे राजेंद्र द्यावं लागेल, कारण ते फार महत्वाचं आहे. एखादा काव्यमंच जोपर्यंत तयार होत नाही तोपर्यंत पुस्तकाचं प्रकाशन होत नाही आणि पुस्तक तुम समाजात जात नाही तोपर्यंत त्याचं कौतुक होत नाही आणि कौतुक होत नाही त्यानंतर तुम्हाला प्रेरणा मिळू शकत नाही. या माध्यमातून तुम्हाला प्रेरणा मिळते आणि त्यामुळे मी तुमच्या सर्वांचं या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राजेंद्र सोनवणे यांना धन्यवाद. मगाशी थिएटरमध्ये येत होतो तेव्हा एक कुणीतरी तरुण मुलगा मोबाईलवर म्हणत होता, what where and why, what where and why, what where and why.
हं. हं.
मी म्हटलं, what where and why, what where and why, तुमचं जमत नसेल तर मी ट्राय करू का? मित्रो, प्रेमामध्ये प्रेमाला वय नसतं आणि भय नसतं. त्यामुळे मी आपल्यासमोर पाच मिनिटामध्ये काही कविता सादर करू इच्छितो. ही कविता आहे मी कॉलेजमध्ये लिहिलं, पण ती मला परवा इथे चिंचवड चाफेकर पुतळ्याजवळ भेटली आणि वाटलं, झालं असं की मी जिन्यावर खालून वर चाललो होतो आणि ती वरून खाली येत होती.
बरं. <chuckles> वरून खाली. हं.
आवेग झेप घेई, कशी वाटली ती?
वाह! क्या बात है!
आवेग झेप घेई तुटला वरून तारा, आवेग झेप घेई तुटला वरून तारा, अजूनही तसाच आहे वाऱ्यावरी शहारा.
वाह, वाह, वाह! हां. क्या बात है! क्या बात है!
आवेग झेप घेई तुटला वरून तारा, अजूनही तसाच आहे वाऱ्यावरी शहारा, अजूनही तसाच आहे वाऱ्यावरी शहारा.
ही एक आग आहे, ही एक आग आहे जवळून पाहण्याची, ही एक आग आहे जवळून पाहण्याची, या रूपगर्वितेच्या शहरात राहण्याची.
वा वा वा. हा हा. जागा आहे. क्या बात है. हम्म. क्या क्या बात
ही एक आग आहे जवळून पाहण्याची, या रूपगर्वितेच्या शहरात राहण्याची. ही वीज घालते का बागेत येर झारा, अजूनही तसाच आहे वाऱ्यावरी शहारा.
क्या बात है. वा वा.
हे एक चित्र आहे मित्रांनो, हे एक चित्र आहे स्मरणात राहिलेले, हे एक चित्र आहे स्मरणात राहिलेले, सुकुमार रंग काही पाण्यात पांगलेले.
हम्म. क्या बात है. क्या बात है, क्या बात है.
हे एक चित्र आहे स्मरणात राहिलेले, सुकुमार रंग काही पाण्यात पांगलेले. पाण्यातल्या आगीने केला मला इशारा, अजूनही तसाच आहे वाऱ्यावरी शहारा, अजूनही तसाच आहे वाऱ्यावरी शहारा.
हम्म. क्या बात है. क्या बात है. सुंदर.
कवी मित्रांनो बघा, ही एक गोष्ट आहे स्वर्गातल्या नदीची, ही एक गोष्ट आहे स्वर्गातल्या नदीची, प्रेमात राख झाली कुठल्या तरी कवीची.
हम्म. हम्म. बर बर. <laughs>
ही एक गोष्ट आहे स्वर्गातल्या नदीची, प्रेमात राख झाली कुठल्या तरी कवीची, माझ्या घरात आहे.
हम्म. हम्म. वा वा.
जसं तुमच्या घरात साईराज आहे तसं माझ्या घरात माझ्या घरात आहे, माझ्या घरात आहे तो गोष्ट सांगणारा अजूनही तसाच आहे वाऱ्यावरी शहारा, अजूनही तसाच आहे वाऱ्यावरी शहारा.
हा. वा वा.
माझ्याकडेच का हा बघतो गुलाब आहे, माझ्याकडेच का हा बघतो गुलाब आहे, प्रत्येक पाकळीचा न्यारा रुबाब आहे.
क्या हा हा. आहे, क्या बात है.
माझ्याकडेच का हा बघतो गुलाब आहे, प्रत्येक पाकळीचा न्यारा रुबाब आहे. माझ्याकडे राहाया येतात फुल बागा, माझ्याकडे राहाया येतात फुल बागा, जाहीर सांगतो की मीही नवाब आहे, जाहीर सांगतो की मीही नवाब आहे.
वा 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 वा. क्या बात. <laughs> क्या बात है.
तुझ्या रूपाचा गुलाब ताजा अजून माझ्या मनात आहे, तुझ्या रूपाचा गुलाब ताजा अजून माझ्या मनात आहे, अजूनही मी दवाप्रमाणे गडे तुझ्या पाकळ्यात आहे.
क्या बात है. वा वा. आहे. हा, क्या बात है.
तुझ्या रूपाचा गुलाब ताजा अजून माझ्या मनात आहे, अजूनही मी दवाप्रमाणे गडे तुझ्या पाकळ्यात आहे. उगीच तू टाकलीस माझ्या अंगावरती फुले
हम्म.
वाह वाह.
उगीच तू टाकलीस माझ्या अंगावरती फुले जुईची, क्षणभर झाला भास मलाई अजून मी चांदण्यात आहे.
क्या बात है. हम्म.
कधीच नाही मला भेटली रूप गर्विता वसंत सेना, कधीच नाही मला भेटली रूप गर्विता वसंत सेना, तरी कुणाची हिरवी सळसळ आयुष्याच्या वनात आहे.
हम्म. क्या बात है.
जरी जगाया कारण नव्हते तरी अकारण जगलो नाही, जरी जगाया कारण नव्हते तरी अकारण जगलो नाही, तुझ्या कोवळ्या लावण्याची मिठीत माझ्या प्रभात आहे, तुझ्या कोवळ्या लावण्याची मिठीत माझ्या प्रभात आहे. आणि आता एक शेवटची कविता, कारण आपल्याला वेळ पाहिजे.
Yes sir, yes sir. हम्म.
मित्र, त्याच्या आधी आपल्याला एक कवितांचा पाऊस आणि पावसातली कविता असं म्हणावं लागेल. तर
हम्म.
छानच आहे तुझा आस्करा, आस्करा म्हणजे मॅडम ॲटिट्यूड.
हम्म. हम्म.
छानच आहे तुझा आस्करा, छानच आहे तुझा ऋतू, छानच आहे तुझा आस्करा, छानच आहे तुझा ऋतू, तुझ्याचसाठी आयुष्याचा मेघ चाललाय उतू उतू, तुझ्याचसाठी आयुष्याचा मेघ चाललाय उतू उतू.
वाह वाह. क्या बात है. तू.
छानच आहे तुझा आस्करा, छानच आहे तुझा ऋतू, तुझ्याचसाठी आयुष्याचा मेघ चाललाय उतू उतू.
हम्म.
शा नाकी डोळी नक्षी ग, श्याम सावळा रंग देखणा, श्याम सावळा रंग देखणा, नाकी डोळी नक्षी ग, तुला पाहुनी झुलू लागले फांदीवरती पक्षी ग.
हम्म. क्या बात है.
केळ फुलाची बाग कोवळी, केळ फुलाची बाग कोवळी, माझ्यासाठी तशीच तू, तुझ्याचसाठी आयुष्याचा मेघ चाललाय उतू उतू, तुझ्याचसाठी आयुष्याचा मेघ चाललाय उतू उतू.
हाँ. वाह वाह.
तुझ्या रूपाचा उत्सव माझ्या जत्रेमधला जलसा ग, तुझ्या रूपाचा उत्सव माझ्या जत्रेमधला जलसा ग, तुझ्याचसाठी घेऊन आलोय खास पुण्याहून आरसा ग.
हम्म. वाह. क्या बात है.
तुझ्या रूपाचा उत्सव माझ्या जत्रेमधला जलसा ग, तुझ्याचसाठी घेऊन आलोय खास पुण्याहून आरसा ग. या गुरुवारी नक्की भेटू, या गुरुवारी नक्की भेटू, थांब एकटी घरीच तू, तुझ्याचसाठी आयुष्याचा मेघ चाललाय उतू उतू, तुझ्याचसाठी आयुष्याचा.
क्या बात है. क्या बात है.
क्या बात है.
मेघ चाललाय उतू उतू. रात्री काय होतं, रोजच रात्री उतरून येतंय टिपूर चांदणं पुनवेच.
क्या बात है.
रोजच रात्री उतरून येतंय टिपूर चांदणं पुनवेच. थंडीमध्ये काळीज उडतंय धडधड इंजन वाफेच.
क्या बात. वा वा वा.
रोजच रात्री उतरून येतंय टिपूर चांदणं पुनवेच. थंडीमध्ये काळीज उडतंय धडधड इंजन वाफेच. त्या वाफेच होईल पाणी, त्या पाण्याची नदीच तू. तुझ्याच साठी आयुष्याचा मेघ चाललाय उतू उतू.
होतो होतो.
तुझ्याच साठी आयुष्याचा मेघ चाललाय उतू उतू. शेवटच्या चार ओळी तुमच्या वेळेस आटपतो.
हो.
धाडले प्राजक्ताने मला, कवींसाठी
वा वा. हम्म. हम्म.
प्राचीन निधी धाडले प्राजक्ताने मला तुम्हाला तुमचे सांगायला.
हम्म. क्या बात.
धाडले प्राजक्ताने मला तुम्हाला तुमचे सांगायला. अरे हा जन्मच आहे दिला फुलांची पखरण वेचायला.
वा वा.
चमेली जाई जुई मोगरा बघून घे शेवंतीला जरा.
वा वा वा.
चमेली जाई जुई मोगरा बघून घे शेवंतीला जरा. बाग हा आजच आहे खरा, आजचे गाणे गा पाखरा, आजचे गाणे गा पाखरा. खरोखरच शेवट, छोटा असो की मोठा आवाज वाढवा.
वा वा.
छोटा असो की मोठा आवाज वाढवा, पण दार जिंदगीचे जोरात ठोठवा. छोटा असो की मोठा आवाज वाढवा, पण दार जिंदगीचे जोरात ठोठवा. स्वर्गास आग लागो तिकडे बघू नका, दर्यात पोहणारा माणूस वाचवा, दर्यात पोहणारा माणूस वाचवा.
वा वा. अतिशय देखणं कवितांची.
सोबत तुम्हाला यायचं. माझं प्रेत, माझं प्रेत जाळण्या अगोदर थोडे थांबाल का?
हो
माझं प्रेत जाळण्या अगोदर थोडे थांबाल का? मला पुसटशी थोडी ती आस लागून आहे. माझं प्रेत जाळण्या अगोदर थोडे थांबाल का? मला पुसटशी थोडी ती आस लागून आहे. ती थोडी वळसा घालून येईल म्हणून तिला उशीर होईल. तेव्हा म्हणतोय थोडे थांबाल का?
हो क्या बात.
थोडे थांबाल का? ती एवढी निष्ठूर नक्कीच नाही, ती एवढी निष्ठूर नक्कीच नाहीये. कधी माझ्याशी बोलली नाही, पण मनातून ती माझ्या सोबत आहे. ती येऊ द्या म्हणतोय, थोडी गावावरून निघाली असेल माझ्या मैतीला, गावावरून निघाली असेल माझ्या मैतीला.
हो
हा बस थोडी उशिरा धावत असेल, हा बस थोडी उशिरा धावत असेल.
हो
नाही नाही म्हणतोय, थोडे थांबाल का? थोडे थांबाल का? आता कुठंतरी फक्त तिरडीत उचलले आहे तुम्ही, आता कुठंतरी फक्त तिरडीत उचलले आहे तुम्ही.
हो
थोडे म्हणतोय हळूहळू जाऊ देता का?
थोडं मी म्हणतोय हळूहळू जाऊ देता का? नाही, नक्कीच निघाले असेल माझी बातमी कानावर गेल्यावर. हो नाही, ती नक्कीच निघाली असेल माझी बातमी कानावर गेल्यावर. हा थोडा प्रवास दूरचा आहे म्हणून काय झालं, हा थोडा प्रवास दूरचा आहे म्हणून काय झालं? शेवटी माणसाची इच्छा पुरी करणार की नाही? अहो शेवटी माणसाची इच्छा पुरी करणार की नाही? बघा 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 ती चाली वाटतं, बघा बघा ती चाली वाटतं. मी म्हणतोय थोडी फुले जास्त उधळता का? मी म्हणतोय थोडी फुले जास्त उधळता का? नाही, गुलाब पाणी थोडं जास्त माराल का?
हो हो.
मी म्हणतोय थोडी फुले जास्त उधळता का? नाही, गुलाब पाणी थोडं जास्त माराल का? नाही म्हटलं त्या वासाने त्या फुलांना तुडवीत येईल.
हो हो.
नाही म्हटलं त्या वासाने त्या फुलांना तुडवीत येईल. माझं प्रेत गाव कुशीला वळताना तिला समजेल म्हणून कारण घेतं ना, माझं प्रेत गाव कुशीला वळताना तिला समजेल म्हणून. मला काय म्हणायचे कळते ना? मला काय म्हणायचे कळते ना? नाही हो, ती नक्कीच येणार आहे. नाही हो, ती नक्कीच येणार आहे. आता सरणावर लाकड टाकून झाल्या म्हणून म्हणतोय.
हो हो.
आता सरणावर लाकड टाकून झाल्या म्हणून म्हणतोय, थोडे थांबाल का? थोडे थांबाल का? ती येईल. हो मला चांगलीच खात्री आहे, हो मला चांगलीच खात्री आहे. आता रडून सारेच थकले आहे, आता रडून सारे थकले आहे, पण मला दिसत आहे, पण ती अजून कशी आली नाही, पण ती अजून कशी आली नाही. ठेवा ठेवा आता मला खुशाल त्या सरणावर, ठेवा आता मला खुशाल त्या सरणावर. होऊ दे एकदा भडका माझा, ठेवा मला त्या खुशाल सरणावर, मारा रॉकेल आणि मीठ, होऊ द्या भडका एकदाचा माझा. पण ती अजून कशी आली नाही, पण ती अजून कशी आली नाही. नाही नाही नाही, आता नका थांबू माझ्या दोस्तांनो, नाही नाही नाही, नका थांबू माझ्या दोस्तांनो. द्या एकदाचा अग्नीचा डाव, द्या एकदाचा अग्नीचा डाव.
हो
ती काय येणार नाही, ती काय येणार नाही. जातो मी असाच, जातो मी असाच, जळत होरपळत चटके खात.
हो. हो हो.
जातो मी असाच, जळत होरपळत चटके खात, आयुष्यभर जसे खाल्ले होते तसे. जातो मी असाच, जळत होरपळत चटके खात, आयुष्यभर जसे खाल्ले होते तसे. ती आलीच तर एवढं मात्र सांगा, ती आलीच तर एवढं मात्र सांगा, वाट पाहत होतो शेवटी सुद्धा. ती आलीच तर एवढं मात्र सांगा, वाट पाहत होतो शेवटी सुद्धा. ही राखला म्हणावं एकदा कपाळाला, ही राखला म्हणावं त्या कपाळाला, माझ्या समाधानासाठी, या प्रेमवेड्यासाठी, या प्रेमवेड्यासाठी, या प्रेमवेड्यासाठी.
हो हो.
जय भारत, जय महाराष्ट्र, जय कविता, जय नक्षत्र. सर्वांचं पुन्हा एकदा मी आभार व्यक्त करतो. उपस्थित सर्व रसिकांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. सहभागी सर्व कवींचे आभार व्यक्त करतो. आणि अशाच प्रकारचे आपण पुन्हा एकदा भेटूया. असा ग्रुप फोटो घेऊया आपण या.
तुमच्या सर्वांच्या वतीने यांचा सत्कार नाईक मॅडमनी सुचवलाय, आपण करतोय. जोरदार टाळ्या राजेंद्र सोनवणेसाठी.
हे होतं सर. समोर बघा. त्यानंतर महानगरपालिकेचे आत्ताच आरोग्य विभागातून निवृत्त झालेले सुरेंद्र चन्नाल सर, आपण यायचे. आपल्या एक पुस्तकाचं प्रकाशन होत आहे. मी सरांना विनंती करतो की या पुस्तकाचे प्रकाशन. सुरेंद्र चन्नाल आहेत का? चला प्रकाशन
रानफुल आणि तिचा स्पर्श या दोन्ही पुस्तकांचं प्रकाशन झालं असं मी या ठिकाणी चव्हाण साहेब आणि सर्व प्रेस्टीजच्या वतीनं जाहीर करतो. धन्यवाद. Thank you very much.
केला आणि सर्व नाट्यगृहातले कर्मचारी वर्ग त्यांचं सुद्धा मी मनापासून स्वागत करतो. हा कार्यक्रम तुमच्यामुळे यशस्वी झाला आहे. तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. हे असंच संस्थे.